अच्छा दोन कार्यक्रमाचं एकत्रितपणे आनंद साजरा करण्याचं वेगळंच मला आज अनुभवायला मिळालं त्या कार्यक्रमाला उपस्थित बराच काळ मी त्यांचं नाव ऐकून असायचं आणि मुंबईमध्ये राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा संबंध येत असताना मुंबई बँकेचं नाव ऐकायला मिळायचं आणि मान्य दरेकर साहेब हे मुंबई आणि मुंबई बँकेचे एक महत्त्वाचे घटक आहेत आणि ते संपूर्ण मुंबई शहरात म्हणजे आपल्या महाराष्ट्राची राजधानी ते वेगळं नाव निर्माण करण्याचं काम ज्यांनी कोकणातल्या माणसांनी केलंय त्यांची भेट होण्याचा आज मला योग आला मी मला धन्य समजतो आणि ते माझ्या वाढदिवसानिमित्त का होईना आज योगायोगाने त्यांचा सत्कार आणि माझा वाढदिवस असं त्याचं कॉम्बिनेशन झालं आणि या कार्यक्रमाला ज्ञानदीपचे आपले जिजाबा पवार साहेब आणि आमचे डी आर गोपानजी शिंदे आज खूप बोलले त्यामुळं आज मला खरं काय बोलायचं हा प्रश्न राहिला आहे आणि त्यापेक्षा आमचे एस बी पाटील जे गेले दहा बारा वर्ष आमच्याशी जोडले गेले आणि सहकारातला म्हणजे मी त्यांना गुरु समजतो ते मला काय मानतात तुम्हाला मी गुरु समजतो हे काही जरी असलं तरी सहकारात त्यांनी फार मोठं काम केलं आहे आणि सहकारातून निवृत्त झाल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं ते प्रशिक्षणाच्या संदर्भात किंवा मेळावा आमचा असला तरी ते होऊन ते त्याच्यात सहभागी होतात ते, होता, ते पाटील साहेब या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावरचे सगळे मान्यवर सगळ्यांची नावं घ्यायला आता शक्य नाही आणि उपस्थित सगळीच मान्यवर मंडळी आणि संस्थेवर जीवापाठ प्रेम करणारी ती मी आपली सगळी मंडळी आणि आपला परिवार मी हे वाढदिवसाच्या संदर्भात मगाशी सुरुवातीलाच काही व्यक्त्यांनी भाषण करताना सांगितलं संस्थेचं सा सा काम कसं आहे काय आहे ते पण वाढदिवस साजरा करताना तो भव्य दिवस साजरा करावा वाढदिवस करावा ह्याच्याशी मी काही सहमत नव्हतो आणि जेव्हा हा वाढदिवसाची संकल्पना अग्रहाने धरली तेव्हा मी त्यांना असं सांगितलं की आपण त्या दरम्यान मेळावा घेऊया सहकार मेळावा घेऊया आणि मला वाटतं जवळजवळ आता बारा पंधरा वर्ष होतील आपण हा वाढदिवस अशा पद्धतीनं साजरा करत आलो आणि मग त्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना गती कामाला चांगल्या पद्धतीनं त्यांना प्रतिसाद मिळावा त्यांचा उत्साह निर्माण व्हावा अशा पद्धतीचं काही करावं मग तेव्हा आम्ही असं करायला लागलो की त्यांना काही उ टार तार्ग, टार्गेट देत होतो आमचा वाढदिवस चांगल्या पद्धतीनं तुम्हाला साजरा करायचा आहे ना मग तुम्ही आपण डिपॉझिटचं टार्गेट घेऊया हो यावेळेस साहेब आपण <laughs> म्हणजे ऑफिसने त्यांना टार्गेट दिलं आणि दोन दिवसात बारा कोटीचं डिपॉझिट संकलित केलं आता मला तर थक्कच झालं मी हे काही सामान्य गोष्ट गोष्ट नव्हे आणि सर्वसामान्य घटकांकडून कोण पाच हजार देतोय कोण दहा हजार देतोय आणि लोकही उत्स्फूर्तपणे द्यायला लागले आणि आता वाढ बघायला लागली किंवा वाढदिवस आहे म्हणजे आपल्याला पैसे तयार करून ठेवायला पाहिजेत या पद्धतीनं डिपॉइटच्या दृष्टीनं लोक पुढे यायला लागले मी सुद्धा कालचा आकडा दोन पस्तीसचा रात्री मी विचारलं किती झालं रे तर म्हणाल दोन पस्तीस मग हे जे आहे हे एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम झालंय मग सगळ्याच थोड्याफार थोडाफार फरकाने विचार व्यक्त करताना आले की हे कामाची पद्धती जी आहे ही नवीन पद्धती काही याच्यात येत गेल्या अनुभवातून आल्या वेळोवेळी आता ज्ञानदीपचं तर मी ऐकून होतो आज साहेबांनी पवार साहेबांनी काही गोष्टी सांगितल्या आणि ज्ञानदीप आणि आमच्यात बरंच साम्य आहे हे मलाही अनुभवता आलंय म्हणजे त्यांच्या बोलण्यातून आणि त्याच पद्धतीनं सगळं हे काम चाललंय आणि त्यांना मी शुभेच्छा देतो कारण त्यांनी आणखीन पुढे जावं कारण त्यांचे आमच्या दुप्पट आहे सगळं जवळजवळ तर त्या पद्धतीने आम्ही आता पुढचा संकल्प केलाय आता जास्त वेळ घेत नाही फक्त या वाढदिवसानिमित्त आपल्याला पुढे काय करायचंय आता या वर्षीचं आपलं बाराशे पंचवीसच्या ठेवी आहेत ते हंड्रेड पर्सेंट होणार कारण आता अकराशे सत्तर झालेत अकराशे पंच्याहत्तर झाल्या मार्चला आपल्याला बाराशे पंचवीस करायच्या भावभांडूल ऐंशी कोटीचं आहे सभासद दीड लाख दीड लाखाचे करायचे आहेत आणि व्यवहार साधारणपणे अकराशे साडे कर्ज व्यवहाराला आपल्याला आता वेगळं काय सांगावं लागत नाही उत्स्फूर्तपणे वाढतोय आणि या सगळ्या करत असताना आपण कृषीपूरक आणि संदर्भातला कर्ज करत असताना स्वावलंबी करणे स्वयंरोजगारातून स्वावलंबी करणे हा जो उद्दिष्ट आहे ते पूर्ण करायचं आहे मी जास्त वेळ घेत नाही कारण साहेबांना सगळेच आता आपणही खूप वेळ बसलात सातत्याने त्याच्यामुळे मी एकच म्हणतो की आजच्या या योग योग जो आला आहे त्या दरेकर साहेबांना मी लाख लाख शुभेच्छा देतो खरंच त्यांनी इथून पुढे आपण सहकारात पुढे एकत्रितपणे जाऊ आणि चांगल्या पद्धतीनं कोकणासाठी काहीतरी करू असा आपण मला शब्द द्या आणि आपणही सगळ्यांनी मला आपल्या ह्या सहतेच्या वाटचालीस उत्स्फूर्तपणे सहभाग आता जसा आहे तसा पुढे जात्रा असा आशीर्वाद द्या आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराज